Audio Jungle.
उपस्थित होते. आम्ही आमची ही भूमिका मांडली तिथे, परंतु ते त्यांनी ते ठरवलं आहे की आपण हे आंदोलन आपल्याकडे घ्यायचं आहे. आमची अशी मागणी आहे की हे धार्मिक आंदोलन आहे, हे धार्मिक आंदोलन त्यांच्याकडेच राहू द्या, कुठल्याही रा-, राजकीय नेत्यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू नये. या धार्मिक आंदोलनाचा फायदा असा होतो की याला जागतिक हे मिळतो, म्हणजे जरी इथं काही झालं तरी जगातल्या बौद्ध राष्ट्रामध्ये त्यांना एक स्कोप मिळतो आणि त्याची दखल होते. हे आता ज्यांनी जे आंदोलन सुरू झालं होतं आकाशला महाविहाराच्या याचे प्रसाद विदेशातही उमटलेले आहेत, आपल्याला आठवत असेल अनेक ठिकाणी लोकांनी त्या ठिकाणी आपल्या निदर्शनं केली, सरकारला लिहिलं, तर ते राहिलं पाहिजे ही आमची मागणी. आठवले साहेब आणि कवाडे सरांनी हे जे सुरू केलेलं आहे हे आंदोलन दोन हजार आमचं म्हणणं आहे की चोवीस पासून सुरू आहे, तुम्ही आतापर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष कोणी दुर्लक्ष नाही दुर्लक्ष केलं, त्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभाग घेतला नाही. आपण जितकी जास्त मदत करता आली ती करायची ना, राजकीय पक्ष आहात, पण आपल्या आपल्याला बौद्धाबद्दल बौद्ध समाजाबद्दल संवेदना आहे, आपण पाठीमागून नेतृत्व तर त्यांचंच राहिलं पाहिजे, ही आमची भावना आहे. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की नोव्हेंबरमध्ये बिहारची निवडणूक आहे, नवीन सरकार आल्याशिवाय हा ऍक्ट तर बिहारचा बिहार सरकारचा ऍक्ट आहे, नवीन सरकार आल्याशिवाय याच्यावर आता काही निर्णय होणारच नाही. अशा वेळेस आत्ता ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला मोर्चाचं किंवा मोठी शक्ती प्रदर्शन करण्याचं जे तुमच्या मनामध्ये आहे तर ते कशासाठी आहे? तर मला वाटतं ही गोष्ट बरोबर नाही. याच्यामुळे या महाबोधी महाविहाराच्या आंदोलनामध्ये फूट पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे एकीकडे त्यांचं आंदोलन सुरू राहीलच आणि त्यांनी जनजागरण केलेलंच आहे देशभर आणि अनेक ठिकाणी मोठमोठ्या सभा मोठमोठे मोर्चे काढलेलेच आहे. तर अशा पद्धतीने आंदोलनामध्ये फूट पाडू नये ही आमची भावना आहे, आमची आमची इच्छा आहे. दुसरं दुसरं
त्यांनी पुढाकार घेतला, त्यांनी पुढाकार घेतला तर याला काय डायव्हर्ट करण्यासाठी घेतला असं त्यांनी?
हं? नाही नाही पुढाकार घेतला म्हणजे आपली ताकद दाखवण्यासाठीच घेतला की नाही, डायव्हर्टचं डायव्हर्ट म्हणजे ओघानच येईल, पण आपली शक्ती दाखवायची हा त्याच्या पाठीमागचा ज्याला शॉर्ट टर्म हेतू म्हणतो तो असू शकतो. माझं असं मत आहे की आपली शक्ती त्यांच्याच पाठीमागे लावा. जे आंदोलन सध्या सुरू आहे त्यांच्यामध्ये काही जर कमी जास्त असेल तर त्यांना एकत्र बसवून, जसं सुरेश ससाईंनी एक प्रयोग प्रयत्न केला, आकाश लामा आणि विनयाचार्य यांना बोलावलं, एकत्र आणलं. आता एकत्र त्यांचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये आता आपण वेगळं पुन्हा करण्याची गरज काय? आणि त्यामुळे या प्रयोगाला आमचा विरोध आहे. दुसरं असं की आपण बीजेपी आणि एनडीएचे घटक पक्ष आहेत. जर बीजेपी आणि एनडीएचे घटक पक्ष आपण आहात, महाराष्ट्रामध्ये त्यांचं सरकार आहे एनडीएचं, बिहारमध्ये त्यांचं सरकार आहे, केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, तुम्हाला मोर्चा काढायची गरजच काय? किंवा मोर्चा कुणा कुणाच्या विरोधात काढता मग? तर तुम्ही जर सरळ तिथे जाऊन जर आपली भूमिका आपण जर त्यांना हे केलं, म्हणजे मोदींना भेटले, मोदी साहेबांना भेटले, पंतप्रधान मोदी साहेबांना, आणि तुम्ही हा प्रश्न सोडवून घेतला तर तो आम्हाला आनंदच आहे. नाही तर त्या पद्धतीनं ते. दुसरं असं की आपल्या समाजापुढे अनेक प्रश्न आहेत. बेरोजगारीचा प्रश्न आहे, आरक्षणाचा मोठा मुद्दा आहे, संविधानाची जी मोडतोड होत आहे किंवा संविधानाला बाजूला ठेवून मनमानीपणे कारभार या जो चाललेला आहे, हे अनेक प्रश्न असताना आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. बौद्ध बौद्ध संघटना तिकडे जाणार नाही, म्हणजे बौद्ध संघटनेची ती ठरलेली जी चौकट आहे त्यामध्ये ते काम करतात. तुम्हाला तुमच्या तुम्हाला वेगळ्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करता येईल. आणि म्हणून हा हे हा जो स्वतंत्र आणि वेगळं आंदोलन उभं करण्याचा जो प्रयत्न राजकीय राजकीय इच्छेपोटी म्हणून तो सुरू आहे, त्या त्याला आमचा पाठिंबा नाही आहे. आम्ही बौद्ध समाजाचं जे आंदोलन जे आज सुरू आहे त्यांच्याच पाठीशी आहे. दुसरं असं की एक आकाश लामान विनयाचार्यांना अटक झाली होती त्यावेळेस, आंदोलन त्यांचं सुरू होतं, उपोषण त्यांचं सुरू होतं आणि तिथे त्यांना अटक झाली होती. अटक त्याच ठिकाणी त्याचमुळे झाली होती. तो तो जो मी सांगितलं ना की असे हे टाकलेले असतात, म्हणजे काय म्हणतो त्याला, दऱ्या टाकलेल्या असतात आणि तिकडे पुरोहित पंडे बसतात आणि इकडं ते पिंडदान करणारे लोक बसतात आणि ते तिथंच ते काहीतरी ठेवतात, ते तेही दिसत होतं. तर आकाश यांनी विनयाचार्यांनी तिथे जाऊन म्हटलं की ये क्या कर रहे तुम, ये कैसा कर रहे? त्यांनी म्हणायचं की ये हम तो बरसों से कर रहे, ये तो बुद्ध की भूमी है. असा जो वाद त्या ठिकाणी त्यावेळेस झाला आणि त्या वादातून सरकारनी, त्या बिहारच्या सरकारनी पोलिसांनी त्यांना अटक केली. त्यांना आठ ते दहा दिवस जेलमध्ये ठेवलं. नंतर सुट नंतर जाम म्हणजे बेल झाली.
त्यावेळेस त्या सरकारला वाटलं होतं की आता हे आंदोलन इथे तीव्र होईल, उग्र होईल आणि हा हे आंदोलन उग्र व्हायलाच पाहिजे, तीव्र व्हायलाच पाहिजे, हा सरकारचा हेतू होता. त्यांना ध्रुवीकरण करायचं होतं. ते तर करतातच, हिंदू मुस्लिम ध्रुवीकरण करतातच, अशा प्रकारचंही ध्रुवीकरण करण्याची सरकारची त्यावेळेस मनीषा होती. परंतु आकाश लामांनी ते आंदोलन स्थगित केलं आणि जनजागरण मोहीम आणि संवाद यात्रा सुरू केली. तो त्यावेळेस हा चांगला निर्णय होता. तर अशा पद्धतीचं आंदोलन सुरू राहावं ही बीजेपी आणि एनडीएचीच इच्छा आहे. म्हणजे या हे जे वर्षभरात सहा महिन्यात जे निवडणुका येऊन राहिल्या बंगालमध्ये आणि आता ही बिहारमध्ये तर नोव्हेंबरलाच निवडणूक आहे, तर ही सर त्या बीजेपी एनडीए सरकारचीच इच्छा आहे ते आंदोलन सुरू व्हावं आणि आपण ते त्याचे घटक पक्ष आहे, त्यामुळे तुमच्या आंदोलनावर संशय सुद्धा निर्माण होतो. की हे अचानक बिहारचं ते इलेक्शन सुरू झालेलं आहे, प्रचार सुरू झालेला आहे आणि तुम्हाला आता अचानकपणे आंदोलन करण्याची काय गरज आहे? तर हे बरोबर नाही असं आमचं मत आहे. सोनम वांगचूक याच्याबद्दल सगळ्या देशाला आणि जगाला माहीत आहे. यांना अटक झाल्यामुळे खरं पाहिलं तर भारताची जागतिक बदनामी झाली. हा जागतिक कीर्तीचा माणूस आहे, लोकशाहीसाठी तसेच पुरस्कार मिळालेला आहे. हा जो थ्री इडियट जो सिनेमा होता त्याचा तो वांग काय कोणता फुनसुक वांगडू हे जे कॅरेक्टर आहे ते त्याच्या जीवनावरचं कॅरेक्टर आहे, त्याला धरून केलेलं आहे. त्यांनी अत्यंत वेगवेगळे प्रयोग त्या ठिकाणी केले. त्याचं एक म्हणणं आहे की हिमालय वाचवला पाहिजे. त्या ठिकाणी शेकडो एकरामध्ये सोलर प्लांटचा एक मोठा कारखाना, बहुतेक अडाणीचा तो इंटरेस्टेड आहे किंवा तो कारखाना लावण्याचा त्यांचा तो सगळा तो प्लांट लावण्याचा त्यांचा मोठा प्लॅन आहे. यांचं म्हणणं आहे की तो प्लॅन जर लावला तर हिमालय वितळायला लागेल आणि संपूर्ण लडाख जो आहे हा बौद्ध बहुल प्रदेश आहे, हा संपूर्ण लडाख उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. खरं पाहिलं तर सगळ्या ज्या सीमा आहेत भारताच्या त्या सगळ्या सीमेवर अल्पसंख्याक लोकच टार्गेट होत आहेत. पंजाबमध्ये शीख असतील, इकडे ईशान्य आणि इकडे पूर्वेकडच्या याच्यात नागालँड वगैरे या भागात ख्रिश्चन्स असतील, तिकडे काश्मीरमध्ये ज्या जळत ज्वलंत सीमा आहे तिकडे मुस्लिम आहे, लडाखमध्ये बौद्ध आहे आणि लडाखची सीमा तर चायनाला लागून आहे. त्यांचं म्हणणं आहे की चायनाने आपली जमीन हडप केलेली आहे, सरकारला निवेदन दिलेलं आहे. लडाखपासून लेहपासून तर दिल्लीपर्यंत त्यांनी पायी मार्च काढला, मागे उपोषण केलं, आता पस्तीस दिवसाचं उपोषण.